एखादा मनुष्य आपल्या नेहमीच्या गतीच्या साठ टक्के वेगाने चालत असतो. म्हणजे नेहमी जर तो शंभर टक्के चालत असेल तर साठ टक्केच्या स्पीडने चालवायला लागेल. पुन्हा काय म्हणतो, त्यामुळे तो आपल्या ठिकाणी पोहोचायला एक तास चाळीस मिनिटं उशीर करतो. तर त्याचा नेहमीचा वेळ, नेहमीचा वेळ विचारला, सिंपल काय बघा, तर किती आता तो साठ टक्के स्पीड केली त्यानं, जी होती त्याची त्याच्या साठ टक्के केली. साठ टक्के म्हणजे फ्रॅक्शन मध्ये काय असतं मित्रांनो, साठ टक्के म्हणजे असतं तीन छेद पाच. आता या फ्रॅक्शनचा अर्थ काय बघा, हे जे पाच आहे ही झाली त्याची ओरिजिनल स्पीड, मूळ स्पीड, मूळ गती, आणि ही झाली नवी स्पीड, त्याची साठ टक्केची स्पीड, बरोबर बरोबर. तर आपल्याला त्यांनी काय दिलं, टाइम म्हणजे उशीर दिलाय, पहिल्या टाइम नेहमीच्या टाइम मधला आणि स्पीड कमी केल्यानंतरच्या स्पीड मधला जो उशीर झालाय तो दिलाय. किती दिलाय आपल्याला, टी बरोबर किती दिलाय, एक तास चाळीस मिनिट. आपण याचं युनिट सेम करून घेऊ. काय, एक तासात किती मिनिट असतात, साठ, साठ आणि चाळीस शंभर, शंभर मिनिट त्याला उशीर झाला, बरोबर, एवढं लक्षात ठेवा. आता बघा स्पीड किती, साठ टक्के. बघा ओरिजिनल स्पीड किती, पाच, नवी स्पीड किती, तीन, ही झाली स्पीड. मित्रांनो आता बघा आपलं डिस्टन्स सेम आहे, अंतर सेम आहे. अंतर सेम असल्यावर काय असतं, टाइमचा रेशो उलटा होत असतो. मी टाइमचा रेशो उलटा करतो, तीन इकडे येणार आणि पाच इकडे जाणार. बघा आता मित्रांनो टाइम किती आहे, आधी तीन युनिट लागत होता, आता पाच युनिट लागते. उशीर व्हायला ना, आता तीन मधून तीन मध्ये दोन ऍड केले म्हणून पाच होईल, म्हणजे उशीर लागायला. बघा दोन ची व्हॅल्यू किती दिली आपल्याला गणितात, शंभर मिनिट, शंभर मिनिट. आपल्याला काय काढायचं मित्रांनो, नेहमी लागणारा वेळ, नेहमी लागणार, बघा ही ओरिजिनल आहे, ही न्यू आहे. नेहमी लागणारा वेळ किती, तीन युनिट, आपल्याला तीन युनिटची व्हॅल्यू काढायची. दोनची शंभर म्हणजे काय असतंय, पन्नास दुनी शंभर असतं, इथं पण पन्नास ठेवू, पन्नास त्रिक दीडशे मिनिट वेळ लागेल. हे तासामध्ये केलं तर काय लागेल, दोन तास, दोन तास तीस मिनिट. धन्यवाद.